नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या युट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाने या वर्षापासून जो सुधारित pik vima योजना चालू केलेली आहे त्याच्या संदर्भातला रब्बी हंगामातील 2025-26 चा pik vima भरण्याची सुरुवात झालेली आहे. त्याच्यातच कोणत्या पिकांचा आपल्याला pik vima काढता येणार आहे, त्यानंतर कोणत्या पिकासाठी आपल्याला किती रकमेचा भरणा आपल्याला करावा लागणार आहे, त्यानंतर त्यांची अंतिम मुदत काय आहे, याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. साधारण 2025-26 चा रब्बी हंगामाचा जो pik vima आहे तो दोन कंपन्यांकडून राबवला जाणार आहे. तर मग कोणत्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी आहे तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यांसाठी भारतीय कृषी विमा कंपनी मार्फत pik vima हा काढला जाणार आहे. तसंच धाराशिव, लातूर आणि बीड या तीन जिल्ह्यासाठी ICICI Lombard general insurance या कंपनी मार्फत पीक विम्याची प्रोसेस ही राबवली जाणार आहे. तर मग या ज्या पिकांसाठीची जी अंतिम मुदत आहे ती काय आहे ती आपण बघूया. ज्वारी या पिकासाठी 30 नोव्हेंबर पर्यंत आपल्याला pik vima हा काढता येणार आहे. तसंच गहू, हरभरा आणि कांदा या पिकांसाठी आपल्याला 15 डिसेंबर पर्यंत मुदत ही दिलेली आहे. त्यानंतर उन्हाळी भुईमुग या पिकासाठी आपल्याला 31 मार्च 2026 पर्यंत ही मुदत देण्यात आलेली. त्यानंतर आपल्याला कागदपत्र कोणती लागणार आहे? जसं आपण खरीप हंगाम 2025 चा जो pik vima भरलाय त्यात आपल्याला farmer ID हा अनिवार्य करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने रब्बी हंगामाचा pik vima भरण्यासाठी सुद्धा आपल्याला farmer ID हा आवश्यक आहे, तरच आपला pik vima हा भरला जाणार आहे. त्यात आपल्याला बँक पासबुक, सातबारा उतारा, आधार कार्ड आणि आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल आणि ॲग्रीस्टॅक मार्फत दिला जाणारा farmer ID एवढ्या गोष्टींची आपल्याला रब्बी हंगामाचा pik vima भरण्यासाठी ह्या लागणार आहे. त्यानंतर कोणत्या पिकासाठी आपल्याला किती रकमेचा भरणा करावा लागणार आहे या संदर्भात सुद्धा बऱ्याच शेतकरी बांधवांकडून विचारणाही करण्यात येते. तर मग आपण एक नाशिक जिल्ह्याचा आढावा घेऊया. मी नाशिक जिल्ह्याचा यात मुद्दा म्हणतोय कारण प्रत्येक जिल्हा वाईज प्रत्येक पिकासाठी आपल्याला भरणा हा वेगवेगळा करायचा आहे. तर आपण गहू पिकासाठी नाशिक जिल्ह्याला पण एकूण विम्याच्या 0.50% भरणा हा करावा लागेल. म्हणजेच नाशिक जिल्ह्यातील एकूण 100% जर एखाद्या शेतकऱ्याचं गहू पिकाचं नुकसान झालं तर त्यास लाभ हा 44,000 रुपये हे मिळू शकतात. आणि त्यात 0.50% रक्कम भरण्या करायचं जर झालं तर 220 रुपये हे शेतकरी बांधवाला भरावे लागतील. त्यानंतर ज्वारीसाठी जर झालं तर 100% ज्यावेळेस शेतकरी बांधवाचं नुकसान होईल त्यावेळेस त्यांना 36,000 रुपयाचा लाभ हा मिळू शकतो आणि त्यांना आता शेतकरी हिस्सा म्हणून एकूण विम्याच्या 0.25% रक्कम म्हणजे 90 रुपये हे आपल्याला भरावे लागतील.
त्यानंतर ज्वारी जिरायतीसाठी जर बघितलं तर त्यांना 33,000 रुपये नुकसान भरपाई ही मिळू शकते आणि पीक विम्याचा जो भरणा आहे तो 0.25% म्हणजे 82 रुपये 50 पैसे हे नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधवाला भरावे लागतील. त्यानंतर हरभरा पिकासाठीची जी नुकसान भरपाई आहे ती एका हेक्टरसाठी 33,000 रुपये ही शेतकरी बांधवाला मिळू शकते ज्यावेळेस 100% नुकसान होईल त्यावेळेस. आणि आता त्या एकूण रकमेचा 0.25% रक्कम शेतकरी बांधवाला ही पीक विम्यासाठी भरावी लागणार आहे, म्हणजेच ती पण 82 रुपये 50 पैसे. त्यानंतर उन्हाळी भुईमुगसाठी जर ज्यावेळेस 100% नुकसान होईल त्यावेळेस 40,600 रुपये शेतकरी बांधवाला मिळतील आणि त्यात आता पीक विमा काढण्यासाठी शेतकरी बांधवाला त्याची 0.25% रक्कम म्हणजेच 101 रुपये 50 पैसे इतकी रक्कम ही भरावी लागणार आहे. त्यानंतर रब्बी हंगामातील जे नाशिक जिल्ह्यातील प्रमुख पीक आहे ते म्हणजे कांदा. कांदा पिकासाठी ज्यावेळेस 100% नुकसान होईल त्यावेळेस 90,000 रुपयापर्यंत पर हेक्टरी शेतकरी बांधवाला हे मिळू शकतात आणि आता पीक विमा काढण्यासाठी त्या शेतकरी बांधवाला 1% रक्कम म्हणजे 900 रुपये हे भरावे लागतील. या पद्धतीने प्रत्येक पिकासाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या रकमेचा भरणा हा करावा लागणार आहे. तर मग याच्यात जर आपण प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घ्यायला गेलो तर खूप व्हिडिओ हा मोठा होणार आहे. त्या हिशोबाने आपण जर आपल्याला आपल्या जिल्ह्यातील ठराविक पिकासाठी आणि किती क्षेत्रासाठी किती रक्कम भरावी लागेल हे आपण पोर्टलच्या माध्यमातून सुद्धा चेक करू शकतो. तेही आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक बघण्याचा छोटासा प्रयत्न करूया. तुम्हाला जर आपल्या जिल्ह्यातील ठराविक पिकासाठी आणि ठराविक क्षेत्रासाठी किती रकमेचा भरणा आपल्याला 2025-26च्या रब्बी हंगामातील पीक विम्यासाठी लागणार आहे हे जर चेक करायचं असेल तर आपल्या पोर्टलवर तुम्ही हे मोबाईलवरून सुद्धा चेक करू शकता. त्यात सुरुवातीलाच PMFBY टाकायचंय. PMFBY टाकल्यानंतर या पद्धतीचं पेज ओपन होईल. त्यात अगदी सुरुवातीचीच लिंक दिसेल आपल्याला, प्रधानमंत्री फसल बीमा योजना, त्यात आपल्याला क्लिक करायचंय. त्यात क्लिक केल्यानंतर या पद्धतीची विंडो आपल्याला ओपन होईल. त्यानंतर 2 नंबरचं ऑप्शन दिलेले आहे आपल्याला, इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर, याच्यावर आपल्याला क्लिक करायची. त्यात आपल्याला सीझन निवडायचंय, आपण रब्बी हंगामाचं बघतोय म्हणून इथून रब्बी, त्यानंतर वर्ष निवडायचंय 25-26, त्यानंतर स्कीम निवडायची प्रधानमंत्री फसल बीमा योजना, त्यानंतर आपलं राज्य या ठिकाणाहून निवडायचंय, त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपण कोणत्या पिकाचं बघायचंय त्या हिशोबाने इथून पीक निवडायचंय. या ठिकाणी मी बघतोय ओनियन. कांद्यासाठी जर आपल्याला एखाद्या जर समजा कांदा पिकासाठी आपल्याला एका एकरसाठी किती रक्कम ही भरावी लागणार हे जर चेक करायचं तर एका एकरचं म्हणजेच 0.40 या ठिकाणी आपल्याला टाईप करायचे. त्यानंतर या ठिकाणी कॅल्क्युलेट म्हणायचे.
कॅल्क्युलेट म्हटल्यानंतर या पद्धतीची आपल्याला पुढे विंडो ओपन होईल. त्यात पूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे. ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी मार्फत हा विम्याची प्रोसेस ही राबवली जाणार आहे. त्याची कट ऑफ डेट 15/12/2025 पर्यंत आपल्याला हा pik vima हा भरणार आहे, भरता येणार आहे. त्यानंतर आपण हे 1 एकरचं इथं बघितलेले आहे आणि शेतकरी बांधवांना यासाठी 360 रुपये हे पेड करावे लागतील आणि ज्यावेळेस 100% जर शेतकरी बांधवाचं नुकसान झालं तर त्यांना 36,000 रुपये रक्कम ही मिळेल. याच पद्धतीने जसं आपण कांदा पिकाचं बघितलं त्याच पद्धतीने तुम्ही इतरही पिकांचं आपल्या जिल्ह्यातील कोणत्या पिकासाठी किती रक्कम भरणा करावी लागेल याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती अगदी सहज सोप्यारीत्या मोबाईलवरून सुद्धा बघू शकतात. रब्बी 2025-26 हंगामातील pik vima हा पूर्णपणे ऐच्छिक आहे. तुम्ही घर बसल्या स्वतः मोबाईलवरूनही भरू शकता. त्यानंतर आपल्या जवळच्या CSC सेंटरवरून पण तुम्ही भरू शकता. त्यानंतर जे कर्जदार शेतकरी बांधव आहेत ते आपल्या बँकेमार्फत सुद्धा हा pik vima भरू शकतात. तसंच बँकेमार्फत जर आपल्याला pik vima भरायचा नसेल तर तुम्ही बँकेला तसं पत्र देऊन आपल्याला कळवावं लागतंय की आमचा pik vima हा भरण्यात येऊ नये, तर तुम्ही त्यावेळेस स्वतः वैयक्तिक सुद्धा भरू शकता. यात बऱ्याच शेतकरी बांधवांच्या या कमेंट येऊ शकतात, कारण खरीप हंगाम 2025 इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन सुद्धा अद्यापर्यंत pik vima हा मिळालेला नाही. त्यानंतर 2025-26 रब्बी हंगामातील pik vima भरून pik vima कंपनीचं आणि सरकारचं भलं करून काय फायदा, या पद्धतीच्या सुद्धा कमेंट या येऊ शकतात. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की ज्या वेळेस आपण असा pik vima काढलेला राहिला आणि काही दुर्दैवाने नैसर्गिक आपत्तीमुळे जर आपलं नुकसान झालं तर त्यावेळेस आपल्याला सरकारशी आणि pik vima कंपन्यांशी भांडायला चान्स राहतो आणि आपण झालेला खर्च कमीत कमी आपण त्यातून वसूल करू शकतो. हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. कारण तुम्ही आताच मागचाच अनुभव जर बघितला असेल, 2023चा खरीप आणि रब्बी हंगामाचा pik vima आपल्याला 2025 मध्ये मिळालेला आहे. तर ज्या वेळेस अशा पद्धतीची नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेस दोन पैसे ज्यावेळेस शेतकरी बांधवांच्या हातात येतात तो नक्कीच पुढे उभं राहण्यास त्या शेतकरी बांधवाला मदत होते. हा मूळ हेतू ठेवून मी शेतकरी बांधवांना वेळोवेळी मुदतीत माहिती पुरवण्याचं काम हे GTH चॅनलच्या माध्यमातून करत असतो. मी आशा बाळगतो की हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि इतरही शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर GTH मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.